संपूर्ण महाराष्ट्राचे शेतकऱ्यांचे नेते तथा माजी राज्यमंत्री, आमच्या रयत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय सदाभाऊ खोत साहेब यांनी चालू अधिवेशनामध्ये तमाम महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांच्या बाजू आणि प्रश्न शेतकऱ्यांचे मांडण्याचं काम खूप मोठ्या प्रमाणात झालं. त्यामध्ये देवस्थान जमिनीचा देवस्थान इनाम वर्ग 3च्या जमिनी शेतकऱ्यांना जे कसतात त्यांना पुरवत देण्यासंदर्भात शासनाने काही धोरणात्मक निर्णय घ्यावेत, हाही प्रश्न सदाभाऊंनी अधिवेशनामध्ये मांडला. तसंच लोहार समाजाचा जो खूप मोठा प्रश्न आहे की त्यांना महामंडळ देण्यात यावं, त्यांच्या मुलांना शिष्यवृत्ती देण्यात यावी आणि लोहार समाजाला एक सामाजिक प्रतिनिधित्व मिळावं, हाही प्रश्न सदाभाऊंनी सभागृहामध्ये मांडलेला आहे. तसेच आमच्या उजनी धरणग्रस्तांच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या सुद्धा सदाभाऊंनी सभागृहात मांडल्या. आणि अशाच पद्धतीनं या राज्यातल्या पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, या सगळ्या शेतकऱ्यांचे विविध प्रश्न, ज्या त्या विभागातील जे प्रश्न आहेत ते प्रश्न मांडण्याचं सातत्याने काम आदरणीय सदाभाऊ खोत साहेबांनी केलंय. आणि त्याचीच परिपूर्ती म्हणून आम्ही रयत क्रांती संघटनेच्या वतीनं, मी रयत क्रांती पक्षाचा प्रदेशाध्यक्ष म्हणून आज सदाभाऊंचा आम्ही सत्कार करण्यासाठी आलोय, त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आलोय की इथून पुढे सुद्धा सदाभाऊंनी असंच राज्यातले शेतकऱ्यांचं नेतृत्व करावं आणि शेतकऱ्यांना न्याय आणि त्यांच्या हक्काच्या बाजू मांडण्यासाठी सदाभाऊंना पुढे भविष्यात या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय devendrafadnavis साहेबांनी सदाभाऊंना मंत्रिमंडळात पण त्यांना एक सहयोगी सदस्य म्हणून घ्यावं हीही मी विनंती करेन.
क्रमांक 17.
सभापती महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
सभापती महोदय, या ठिकाणी महसूल मंत्र्यांनी अनेक चांगले निर्णय शेतकऱ्यांच्या दृष्टीने या राज्यामध्ये आदरणीय बावनकुळे साहेबांनी घेतलेले आहेत. मी त्यांचं सर्वप्रथम अभिनंदन करतो. महाराष्ट्रामध्ये सर्वधर्मीय देवस्थान इनामी जमीन कसणारे शेतकऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. जवळजवळ महाराष्ट्रामध्ये 23,203 देवस्थानं आहेत आणि त्याचं एकूण क्षेत्र 4,20,422 एकर आहे आणि खातेदारांची संख्या बघितली तर 1,26,024 इतकी आहे. आणि हे सगळे खातेदार शेतकरी इनाम जमिनी गेली अनेक वर्ष त्या ठिकाणी कसत आहेत.
प्रश्न विचारा.
भोगवटादार सदरी म्हणून काही शेतकऱ्यांची नावं होती, हळूहळू ती नावं इतर हक्कामध्ये गेली आणि त्यामुळं या शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचं योजना लागू होत नाही, त्यांना पीक कर्ज मिळत नाही, पीक विमा त्यांचा उतरला जात नाही, वारसांच्या नोंदी होत नाहीत आणि अशा अनेक अडचणीला खऱ्या अर्थाने हे शेतकरी या ठिकाणी सामोरे जात आहे. सभापती महोदय, मी मंत्री महोदयांच्या एक निदर्शनाला बाब आणतो की ब्रह्मनाळ तालुका पलूस जिल्हा सांगली हे अखंड गाव भोगव वर्ग 2 दुमाला यामध्ये आहे.
नाही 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 जाणार, 4-5 राहिले आता. आता आवरत आलंय, फास्ट होते, फास्ट होते, नाही तर परत उद्या वाढेल.
अखंड गाव 750 एकर जमीन आणि त्यामुळे तिथल्या शेतकऱ्याला अनंत अडचणीला सामोरं जावं लागत आहे.
13-14 राहिले.
आणि म्हणून मला एक विनंती करायची आहे मंत्री महोदयांना की कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेश या राज्यामध्ये इनाम जमिनी 3 मधून वर्ग 1 मध्ये खलसा केल्या आहेत. मग आपण अशा पद्धतीचा एक चांगला निर्णय घेणार का? आणि तो निर्णय घेतला तर राज्यातली 1,26,000 शेतकऱ्यांना त्यांचा फायदा मिळेल. आणि हा निर्णय घेत असताना देवस्थानला जेवढी जमीन लागत आहे, यात्रेसाठी असेल, जत्रेसाठी असेल, ती जमीन देवस्थानला राखीव ठेवून इतर जमिनी जे शेतकरी खसत आहेत त्यांना देण्याबाबत एखादं चांगलं धोरण आपण आणावं अशी मी या लक्षवेधीच्या माध्यमातून अपेक्षा व्यक्त करत आहे.
सभापती महोदय, हा देवस्थान इनाम जमिनीचा प्रश्न आहे आणि देवस्थानाच्या ज्या मालकीच्या जमिनी, ह्या जमिनी राजे महाराजांनी, आपले सर्व राजे महाराजे छत्रपती शिवाजी महाराजापासून त्या काळापासून राजा महाराजाचा काळ होता तोपर्यंत, त्याच्या आधीपासून तर ह्या जमिनी देवस्थानाला दिल्या. ज्या देवस्थानाला दिल्या मालकी म्हणून त्याला सॉईल ग्रँट म्हटलं. आणि देवस्थान चालवण्याकरता काही शेतकऱ्याला जमीन द्यायचा, त्याचा शेतसारा घ्यायचा आणि त्यावर देवस्थानाची संपूर्ण देखभाल दुरुस्ती करायची, त्याला रेव्हन्यू ग्रँट म्हटलं आहे. तर सभापती महोदय, सॉईल ग्रँटमध्ये तर देवस्थानाच्या जमिनी आहे मालकीच्या, त्याला हात लावता येत नाही. पण जे आता माननीय सदाभाऊ खोत यांनी सांगितलं की 23,203 देवस्थानाच्या 4,20,000 एकर जमिनी, या जमिनीला ज्या आपल्या रेव्हन्यू ग्रँटमध्ये आहे ज्याला काही ना काही निर्णय आपल्याला करता येतील. जसं आकारी पडचा आपण निर्णय केला, या ठिकाणी काही आपण या ठिकाणी मराठवाड्याचे निर्णय केले. तर याकरता सभापती महोदय, आपण एक प्रधान सचिवाच्या अध्यक्षतेखाली एक समिती केली आहे आणि त्या समितीच्या रिपोर्ट लवकरच आम्ही आता घेतो आहे. आणि जे शेतकरी ज्याला रेव्हन्यू ग्रँट म्हणून जमीन त्यांच्याकडे आहे, जे सेससारा भरतात, तर यामध्ये एक चांगला निर्णय करून देवस्थानालाही त्या ठिकाणी अडचणी येणार नाही, देवस्थानाची पूजा अर्चना चालेल आणि देवस्थानाचंही महत्त्व कमी होणार नाही असा विचार करून आपण या ठिकाणी पुढच्या काळामध्ये एक लवकरच एक याच्याबद्दलचा मंत्रिमंडळासमोर जावं लागेल, सभागृहात कायदा आणावा लागेल आणि नंतर हा निर्णय करावा लागेल. पण हा निर्णय आज उद्या करणं आवश्यकच आहे, कारण या ठिकाणी जवळपास 1.25 लाख परिवार, शेतकरी परिवार, कुटुंब या देवस्थान इनाम जमिनीमध्ये आहे. तर निश्चितपणे सदाभाऊ आणि सभागृहाला मी आश्वस्त करतो. माननीय सभापती महोदय, आपण या ठिकाणी काही ना काही मी लवकरच याच्यामध्ये आम्ही आपलं सरकार हे माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून या ठिकाणी आपण योग्य निर्णय करू, शेतकऱ्याला न्याय मिळेल आणि देवस्थान सुद्धा सेक्युअर्ड राहतील, याकरता योग्य निर्णय लवकरात लवकर सरकार करेल आणि तो निर्णय चांगल्या पद्धतीचा आपण करू, एवढंच या ठिकाणी आश्वासन सभागृहात आपण देतो आहे.
अनुक्रमांक नंबर.